बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. अलीकडच्या काळात डॉक्टरांवर होत असलेल्या हल्ल्यांच्या वाढत्या घटनांमुळे वैद्यकीय क्षेत्रात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सेवा देणाऱ्या डॉक्टरांवर वारंवार होणारे हल्ले थांबविण्यासाठी कठोर कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होणे अत्यावश्यक आहे, असे मत भारतीय वैद्यकीय संघटना I M A Yeola अध्यक्ष डॉ. चंद्रशेखर क्षत्रीय यांनी व्यक्त केले. डॉ. क्षत्रीय यांनी सांगितले की, डॉक्टर हे समाजाचे आरोग्यरक्षक आहेत. त्यांच्यावर हल्ला करणे म्हणजे आरोग्य व्यवस्थेवरच आघात करणे होय. रुग्ण आणि डॉक्टर यांच्यात विश्वासाचे नाते टिकून राहिले पाहिजे. त्यांनी प्रशासनाला विनंती केली की डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी स्वतंत्र संरक्षण दल किंवा तात्काळ प्रतिसाद यंत्रणा उभारावी.
नमस्कार, मी doctor Chandrashekhar Premchand Kshatriya, I M A Indian Medical Association branch येवलाचा अध्यक्ष. परवाच्या दिवशी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष I am एचे डॉक्टर दिलीप भानुशाली यांनी श्रीरामपूर इथे एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सगळ्या जवळपासचे जे आपले शहरं आहेत, जसे अहिल्यानगर, त्याचप्रमाणे नाशिक, त्याचप्रमाणे संभाजीनगर, इथले सर्व डॉक्टर्स तिथे गोळा झाले होते. आत्ताचा जो महाराष्ट्रातला जो बर्निंग इश्यू आहे, म्हणजे डॉक्टरांवर होणारे हल्ले जे आहेत ते थांबावेत, तर तो जो कायदा आहे हा दोन हजार दहा सालीच हा कायदा जो आहे तो ऑलरेडी गव्हर्मेंटने केलेला आहे. पण तो कायदा फक्त कागदोपत्री न राहता त्याच्यावर कडक अंमलबजावणी व्हावी अशी आमची मागणी आहे. हा कायदा जो आहे हा साऊथ इंडिया म्हणजेच दक्षिण भारतामध्ये खूपच स्ट्रिक्टली फॉलो केला जातो व त्यामध्ये जर डॉक्टरवर कोणत्याही प्रकारचा ग्रीवियस हल्ला झाला तर तीन वर्ष कारावास जो दहा वर्षापर्यंत एक्सटेंड होऊ शकतो असा सक्तीने बजावण्यात येतो. त्यामुळे त्या कायद्याची खरी अंमलबजावणी झाल्यास आपल्या सगळ्यांनाच त्याच्यातून सुटका मिळेल. दुसरी गोष्ट, आता हे जे वारंवार आपण घटना ऐकतो, इकडं हल्ला झाला, तो डॉक्टर दगावला, ह्या डॉक्टरवर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला, हे सगळं जर टाळायचं असेल तर आपल्या डॉक्टर लोकांना सगळ्या ब्रांचेसच्या एकत्रित राहणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर माझी शासनाला विनंती आहे की घटना ह्या सांगून घडत नसतात मेडिकल प्रोफेशनमध्ये, तर तुम्ही जे आहे आम्हाला कृपया करून एक हेल्पलाईन नंबर डॉक्टरांसाठी अवेलेबल करून द्या. तो फक्त डॉक्टरांसाठीच द्या, जेणेकरून अशी काही घटना आमची घडली त्याच्यावर कॉल केला तर आम्हाला पोलीस सपोर्ट आणि दुसऱ्या गोष्टीची जी काही मदत शासनातर्फे करण्यात येईल ती करण्यात यावी. त्याचबरोबर माझ्या सगळ्या डॉक्टर बांधवांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचं हॉस्पिटल जे आहे ते सी सी टी व्ही युक्त करा, जेणेकरून घडलेला प्रसंग रेकॉर्ड करण्यात येईल. अतिप्रसंग जर ओढावलाच तर तिथून तुम्हाला निघता येईल असा मार्ग तुम्हाला मोकळा झाला पाहिजे. त्याचप्रमाणे तुमचा स्टाफ जो आहे त्यांना पण याची पूर्ण जाणीव आणि कल्पना द्या. त्याची मॉकड्रिल जशी आपण घेतो तशी मॉकड्रिल घ्या की अशी जर घटना घडली तर काय करायचं आहे, म्हणजे त्यांचं ऐन वेळेला जे आहे ते घाबरून जाणार नाहीत आणि ते पण प्रिपेअर्ड असतील. आता एक काळ होता की काळ बदलत चाललाय, एक काळ होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. तर काळ वेगळा आहे तर काळाबरोबर आपणही तयार असलं पाहिजे. तर जेणेकरून असे प्रसंग आल्यास तर तुमचा स्टाफ असो किंवा तुमचे सहकारी असो यांनी ताबडतोब धाव घेऊन एकमेकांना मदतीचा हात दिला पाहिजे. पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे, हेल्पलाईन नंबर तुम्ही डॉक्टरांसाठी अवेलेबल करून द्या. धन्यवाद.